दोडामार्ग मांगेली कुसगेवाडीत दोन सख्या भावांना विजेचा झटका बसला. यात 35 वर्षीय नागेश पांडुरंग गवस याचा जागीच मृत्यू झाला, तर 45 वर्षीय संदीप पांडुरंग गवस याची प्रकृती चिंताजनक आहे. मांगेलीतील सख्या भावांना लागलेल्या विजेच्या धक्क्याप्रकरणी त्यांच्या नातेवाईकांना शासकीय नोकरी, आर्थिक नुकसान भरपाई, वीज वितरणच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी मागणी मांगेलीवासियांनी केली आहे. लग्नाचा आमिष दाखवून कांदळगाव येथील रोहन विलास कोदे या तरुणाचं 82,400 रुपयांचे सोने चांदीचे दागिने एका दाम्पत्यानं हडप करून फसवणूक केली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरून संशयित संतोष वसंत माळकर याला रत्नागिरीतून ताब्यात घेतलंय. वेंगुर्ले मालवण सागरी महामार्गावर दाभोली इथं दरड कोसळली होती. सुरुवातीला वेंगुर्लेतील गुड मॉर्निंग ग्रुपनं सामाजिक बांधिलकी जपत लहान वाहनांना रस्ता केला. यानंतर सार्वजनिक बांधकामकडून जेसीबीनं दगड बाजूला करून रस्ता मोकळा करण्यात आला. 2014च्या आधीच्या भारतात लोकसंख्येपेक्षा भ्रष्टाचारांच्याच आकड्यांची चर्चा जास्त व्हायची. भारत काँग्रेस सरकारच्या कालावधीत जणू भ्रष्टाचारामध्ये महासत्ता बनण्याच्या दिशेनं वाटचाल करत होता, पण पंतप्रधान मोदींमुळे भारताची जगातील प्रतिमा पूर्णपणे बदलली असं मंत्री नितेश राणे म्हणाले. सावंतवाडी तालुक्यात पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे ओटवणे येथील बुराण कुटुंबाच्या घरावर वीज कोसळून लाखो रुपयांची हानी झाली. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मोचेमाड घाटीत भूमिगत वीज वाहिनीसाठी केलेल्या खोदाईमुळे चर बुजून माती दगड रस्त्यावर आले. ठेकेदाराच्या निष्काळजीपणाचा वाहनांना फटका बसतोय. पावसामुळे आचिर्णे बौद्धवाडी येथील बाळकृष्ण बुधाजी कदम यांच्या घराचा काही भाग कोसळून 20,000चं नुकसान झालंय. कणकवली शहरातील उड्डाण पुलाखाली अनधिकृतपणे लावण्यात आलेल्या गाड्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यात पालकमंत्री नितेश राणे यांनी कारवाईच्या सूचना दिल्या होत्या. कुडाळ एसटी आगारासाठी आमदार निलेश राणे यांच्या विशेष पाठपुराव्यानंतर महायुती सरकारमार्फत मंजूर झालेल्या 5 नवीन एसटी बसेस याचं लोकार्पण करण्यात आलंय. कणकवलीतील पटवर्धन चौक ते पटकीदेवी पर्यंतच्या मार्गावरील वाहतुकीला अडथळा होणारे अतिक्रमण नागरिकांनी पुढील 2 दिवसात स्वतः हटवून टाकावे, अन्यथा सोमवारपासून कारवाईचा इशारा मुख्याधिकारी गौरी पाटील आणि कणकवली पोलीस निरीक्षक मारुती जगताप यांनी दिलाय. राष्ट्रीय महामार्गाचं काम वैभववाडीकरांची डोकेदुखी होऊन बसलंय. शहरात खोदलेल्या रस्त्यांमुळे नेहमीच वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतं. ही समस्या दिवसेंदिवस गंभीर बनत चालली आहे. होडावडे कस्तुरबावाडीचा सुपुत्र आशिष अशोक होडावडेकरनं कोकण रेल्वेची कठीण समजली जाणारी लोको पायलट परीक्षा उत्तीर्ण केली आहे. नुकतीच त्याची कोकण रेल्वेत असिस्टंट लोको पायलट म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे.
माजी आमदार बच्चू कडू हे आंदोलनास बसले. त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी सिंधुदुर्ग नगरीत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर प्रहार दिव्यांग क्रांती संस्था सिंधुदुर्ग यांच्या वतीनं आंदोलन छेडण्यात आलं. पुणे सावंतवाडी गाडीत महिला प्रवाशाची बॅग गाडीत राहिली होती. या 2 लॅपटॉप, 6,000 आणि मौल्यवान वस्तू होत्या. कोल्हापूर स्थानक प्रमुख सचिन पाटील यांच्या समक्ष सावंतवाडी आगाराचे चालक तथा वाहक धनराज लक्ष्मण कासार यांनी प्रामाणिकपणे परत केली. मुंबई गोवा महामार्गावर कापसाळ इथं गुरुवारी उभ्या ट्रकवर दुचाकी आदळून टेरव येथील सिद्धेश दिलीप गोवळकर हा तरुण ठार झालाय. या अपघाताची नोंद चिपळूण येथील पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. संगमेश्वरातील निढळेवाडी येथील चौपदरीकरणादरम्यान रस्त्यालगत साचलेला मातीचा ढिगारा खचल्यामुळे चौपदरीकरणाचा रस्ता देखील खचण्याची भीती व्यक्त केली जाते. संरक्षण भिंत उभारण्यात आली नसल्यामुळे माती सैल होऊन सरकली आणि रस्ता खचण्याची शक्यता निर्माण झाली आहे. कोकणातील कृषी विकासाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड देण्यासाठी रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात AI centre स्थापन करण्याचा प्रस्ताव सध्या चर्चेत आहे. याच पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी आमदार शेखर निकम यांना विशेष चर्चेसाठी निमंत्रित केलं होतं. रत्नागिरी तालुक्यातील हरचेरी येथे रस्त्यावर झाडी माती कोसळल्यानं रस्ता बंद होता. जेसीबीद्वारे माती बाजूला करून वाहतूक पूर्ववत करण्यात आली. ओझर ते ओणे रस्त्यावर तिवरे गावातील खरब या ठिकाणी दिवसाढवळ्या दुचाकीवर बिबट्यानं केलेल्या अचानक हल्ल्यात ओझर येथील अमिना मनसूर मापारी या जखमी झाल्या आहेत. ओझरहून त्या दुचाकीहून पती आणि मुलासह राजापूरकडे निघाल्या होत्या. जिल्हा नियोजन निधीवरून भाजपचे विनय नातू यांच्या आरोपानं खळबळ उडाली आहे. केवळ रत्नागिरी आणि राजापूरच्या कंत्राटदारांसाठी या निधीची खैरात करण्यात आल्याचा आरोप केला आहे. राजापूर तालुक्यात मुसळधार पडलेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पडझडीच्या घटना घडल्यानं काही ठिकाणचे रस्ते धोकादायक बनले, तर विद्युत वाहिन्यांवर झाडांच्या मोठ्या फांद्या पडून विजेचे खांब देखील वाकले. संकष्टी चतुर्थीनिमित्त गणपतीपुळे येथील श्रींच्या मंदिरात फुलांची सजावट करण्यात आली. मागच्या काही दिवसात कोसळत असलेल्या पावसामुळे कारवार शहरात पूरस्थिती निर्माण झाली आहे. आधार कार्ड अपडेट करण्यासाठी कागदपत्र अपलोड करण्याची अंतिम मुदत पुन्हा एकदा वाढवण्यात आली आहे. आधार कार्ड जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन अथॉरिटी ऑफ इंडियानं ही महत्त्वाची माहिती दिली आहे.